रेड स्वास्तिक सोसायटी व त्यांचे आरोग्य दूत करतायत वारकऱ्यांची सेवा. भक्तिमय वातावरणात श्रद्धेने पैठण ते पंढरपूर शांतीब्रह्म एकनाथ महाराज यांची पालखी व आषाढी वारीसाठी निघालेल्या वारकऱ्यांना वारीदरम्यान विनामूल्य वैद्यकीय सेवा, उपचार व औषधे मिळावीत यासाठी रेड स्वास्तिक सोसायटी शाखा संभाजीनगर यांच्यामार्फत गेल्या सोळा वर्षांपासून एक अभिनव उपक्रम राबवला जात आहे आणि तो म्हणजे पायी दिंडी सोहळ्यातील वारकऱ्यांची तज्ज्ञ डॉक्टरांच्या मदतीने वैद्यकीय सेवा आणि तीही विनामूल्य. श्री संत एकनाथ महाराज पालखी पैठण ते पंढरपूर या आषाढी वारीत विठ्ठल रुक्मिणी यांच्या दर्शनासाठी ऊन, वारा, पाऊस यांची तमा न बाळगता रात्रंदिवस वारकरी पायी चालतात. या दरम्यान होणारे विविध प्रकारचे साथीचे आजार, त्वचेचे आजार, पायी चालत असताना होणारी दुखापत यावर उपचार करून औषधे पुरवण्याची सेवा गेली सोळा वर्षे ही संस्था सातत्याने करत आली आहे. रेड स्वास्तिक सोसायटीमार्फत हा उपक्रम गेल्या सोळा वर्षांपासून राबवण्यात येत असून यामध्ये वारकऱ्यांसाठी प्रथम उपचारापासून ते I C यूपर्यंतची उपचार तज्ज्ञ डॉक्टरांच्या मदतीने केले जातात. रेड स्वास्तिक सोसायटीची ही टीम तज्ज्ञ सात डॉक्टर व सोसायटीचा स्टाफ यांच्यासह वारकऱ्यांसमवेत थेट पंढरपूरपर्यंत असणार आहे, असे सोसायटीच्या वतीने सांगण्यात आले. वारकऱ्यांची सेवा करण्याच्या उद्देशाने रेड स्वास्तिक सोसायटी हा उपक्रम करत असल्याबद्दलचे मत डॉक्टर अजित सपकाळ व संस्थेचे गणेश कुलकर्णी यांनी सांगितले.
शांतीब्रह्म एकनाथ महाराज पालखी सोहळा पैठण ते पंढरपूर पंढरपूर या या सोहळ्यात आम्ही रेड स्वस्तिक सोसायटी छत्रपती संभाजीनगर शाखेकडून आम्ही ही सेवा देत असतो. ही सेवा आमच्या अखंड चालू आहे सोळा वर्षापासून. या सेवेत यावर्षी मी doctor Abhijit Sapkal, doctor Vivek Adhikar, doctor Rishikesh, doctor Pallavi madam, doctor Payal madam, doctor Shalaka madam, तसेच मंगेश सपकाळ, गणेश भाऊ कुलकर्णी, आम्ही हे एवढी मोठी टीम आम्ही या पायी चालणाऱ्या वारकऱ्यांना सेवा देतो. तर या सेवेत कसलीही अडचण आली, इमर्जन्सी असली तरी आम्ही आमच्या अँब्युलन्समध्ये त्या पेशंटला पुढच्या इमर्जन्सी केअरमध्ये त्याला ऍडमिटही करतो. आणि ह्या सेवेत आम्ही सर्वतोपरी सकाळी उठल्यापासून तर रात्री सुद्धा आम्ही पेशंटला सेवा देतो. तर ही वारकरी जे आहेत, तर आम्ही ह्या वारकऱ्यांना कसलीही अडचण आली तर ती अडचण आम्ही त्यांची सॉल्व्ह करतो. असं हे आमचं सोळावं वर्ष आहे आणि आम्ही पांडुरंगाला हीच विनंती करतो की ही अशी सेवा अखंड आमच्या हातातून घडत राहो, ही आमची पांडुरंगाला विनंती आहे.
रेड स्वस्तिक सोसायटी या स- शाख- ही संभाजीनगर शाखा आहे. अशा पूर्ण भारतामध्ये एक बासष्ट ब्रांचेस आमच्या आहेत. रेड स्वस्तिकच्या माध्यमातून पूर्ण आर- आरोग्याशी रिलेटेड जे कॅम्प्स आहे ते सर्व घेतले जात घेतले जातात. जसे आपतग्रस्त परिस्थिती असेल, पूरग्रस्त परिस्थिती, अशा अशा ठिकाणी रेड स्वस्तिकने मदत केलेली आहे. या रेड स्वस्तिकचे संस्थापक जे आहेत ते अ, पोलीस महासंचालक निवृत्त टी एस भाल साहेब आहे- साहेब आहेत आणि महाराष्ट्राचे अध्यक्ष महाराष्ट्राचे अध्यक्ष श्री हेमंत गोरे, तसेच संभाजीनगर शाखेचे अध्यक्ष निवृत्त उप अपर जिल्हाधिकारी श्री के बी गवळी साहेब आहेत आणि आम्ही व्यवस्थापन म्हणून मी गणेश कुलकर्णी या.